नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. उपवास म्हणलं की सगळ्यात आधी आठवतात ते उपवासाचे पदार्थ. खरं खरं सांगायचं त्याच्यासाठीच करताना उपवास, मजेनं म्हणतीये. उपवास म्हणलं की साबुदाण्याची खिचडी याचा सगळ्यात नंबर आधी लागतो. पण ही खिचडी आज मी अगदी कमी तेलात, तेही सुटसुटीत मोकळी छान होईल आणि अगदी छान शिजलेली असेल ह्याच्या सगळ्या डिटेल टिप्स आणि ट्रिक्सही सांगणार आहे. तर इथं सगळ्यात आधी आपल्याला जेवढा साबुदाण्याची खिचडी करायची आहे तेवढा लागणारा साबुदाणा, साबुदाणा साधारण तिप्पट फुलतो, सो त्या अंदाजानं आपल्याला हा साबुदाणा आदल्या दिवशी भिजत घालायचा आहे. सो इथं मी दोन कप साबुदाणा घेतलाय. आता ह्या साबुदाण्याला आपण एकदा पाणी घालून त्याच्यात जी काही थोडीशी घाण असेल किंवा थोडंसं पांढरी जी पावडर पडलेली असते ती आपल्याला भिजवून व्यवस्थित एकदा हे पाणी काढून टाकायचं आहे. आणि मग एकदा हे आपण व्यवस्थित धुवून घेतलं की याच्यावर साधारण एक दोन बोटं पाणी राहील एवढं आपल्याला पाणी घालून हे एक तास भिजवत ठेवायचं आहे. एकदा साबुदाणा आपण धुवून घेतला, आता ह्याच्यावर मी दोन बोट वर पाणी घालून हा मी एक तास असाच ठेवणार आहे. एका तासानं आपण हे वरचं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि असं खाली भांडं ठेवून आपल्याला हे चाळणीत निथळत ठेवायचं आहे. सो असा हा साबुदाणा रात्रभर आपल्याला निथळत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असा हा अगदी मोकळा दाणा दाणा ज्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित दिसेल असा हा साबुदाणा भिजतो. साबुदाणा व्यवस्थित भिजला की तुमचं पन्नास टक्के साबुदाण्याची खिचडी सुंदर व्हायचं काम झालं म्हणून समजा. सो सगळ्यात पहिली स्टेप आहे, मी सांगितलेल्या कृतीप्रमाणे आपल्याला साबुदाणा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये तो भिजेलही छान आणि मोकळाही राहील. सो आता आपल्याला हा साबुदाण्याची खिचडी करताना कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. सो इथं मी अगदी थोडं असं तेल टाकतेय. सो हे तेल छान तापलं की याच्यामध्ये आपण आपलं फोडणीचं साहित्य घालूया. त्याच्यासाठी मी इथं एक टेबलस्पून जिरं घालतीये. जिरं छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून हिंग घालून घेऊया. हिंग छान चुरचुरला की आपल्याला ह्याच्यामध्ये लागेल तेवढ्या हिरवी मिरचीचे तुकडे आणि कढीपत्त्याची पानं घालायची. ही फोडणी छान आपण हलवून घेऊया. खूपदा श-, तेल जास्ती घातलं की साबुदाण्याची खिचडी खूप तेलकट होते आणि मग त्याच्यामुळं पित्त होऊ शकतं. सो जेवढं कमी तेल घालता येईल तेवढ्या कमी तेलात साबुदाणा जर छान भिजला असेल तर अगदी मऊसूत छान खिचडी होते. आता आपण सगळा आपला साबुदाणा या आपण, अ, फोडणी जी दिली आहे त्याच्यामध्ये घालून एकदा हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, एकदा हा साबुदाणा छान परतला गेला की आपण जेव्हा शेंगदाण्याचं कूट घालू तेव्हा ही खिचडी चिकट होणार नाही. सो ही आपली दुसरी टीप आहे. पहिली टीप होती साबुदाणा भिजवायची, दुसरी आहे की आपण फोडणीत हा साबुदाणा घालून ह्याला एकदा परतून घ्यायचं आणि मी ह्याला एकच वाफ काढून घेणार आहे. सो आपण ह्याच्यावर झाकण ठेवून याला व्यवस्थित एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढून झाली आणि साबुदाणा थोडासा त्याला वाफ भरली की मग आपण याच्यामध्ये आपलं बाकी साहित्य घालणार आहे, जेणेकरून साबुदाणा चिकट होणार नाही. आता हे छान असं परतून घेतलं आणि सगळा साबुदाणा तुम्ही आत्ताही बघाल साबुदाणा सगळा छान मोकळा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हे दाणे छान खमंग लालसर भाजलेले असले पाहिजेत आणि तुम्हाला आवडत असेल तर साली सकट किंवा आवडत नसेल तर साल काढून तुम्हाला हवं तसं तुम्ही कूट करून घेऊ शकता. पहिल्यांदा आपण साबुदाणा थोडा भाजून घेतल्यामुळं आता साबुदाणा चिकटणार नाही अजिबात. याच्यातच मी अर्धा कप ओल्या नारळाचा चव घातला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. याच्यामध्ये आता आपण ह्या दोन बटाट्याच्या पाण्यात वर उकळून घेतलेल्या फोडी घेतल्यात. काय होतं, बटाटा आधी फोडणीत घालू शकतो पण मग तो शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून इथंही झटपट करता येईल असं सगळं साहित्य आपण घालून याला आता छान मीठ घालायचं आहे आणि मग आपण ह्याला दणकून वाफ काढून घेऊया. शेंगदाण्याचं कूट, नारळाचा ओला चव ह्यानं आपल्या साबुदाण्याच्या खिचडीला अतिशय सुंदर चव येते. आणि आपल्या फोडी ही बटाट्याच्या फोडी आपण ऑलरेडी शिजवून घेतल्या असल्यामुळं आपल्याला ह्याला खूप जास्त वेळ शिजवत बसायला लागणार नाही. इथं मी चवीप्रमाणे थोडी साखरही घालून घेतली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता, पण थोड्याशा साखरेनं ह्याला खूप छान चव येते. आता असं सगळं आपण साहित्य व्यवस्थित घातलंय. आता ह्याला आपण वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढताना आपल्याला हे भांडं सारखं उघडझाप करायचं नाही, म्हणजे ह्याला छान वाफ बसते. मध्ये एकदाच आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला साबुदाणा खाली चिकटणार नाही. सो आता हे व्यवस्थित आपण झाकून ठेवलंय आणि ह्याला एक पाच मिनिटं आपल्याला व्यवस्थित अशी मी ही वाफ काढून घ्यायची आहे. सो आपण मध्ये फक्त एक ते दोनदा हलवून पाच पाच मिनिटाच्या आपण फरकानं अशी दोनदा ही छान वाफ काढून घेतली आहे. तुम्ही बघाल साबुदाणा शिजलाय छान, पण त्याच्याचबरोबर पूर्ण मोकळा झालाय, अजिबात त्याच्या गिचका झालेला नाही. इथे मी हा गॅस बंद केलाय आणि आता पुढची महत्त्वाची टीप,
आपल्याला साबुदाणा लगेच उघडायचा नाहीये. पाच मिनिटं त्याला ती जी झाकलेल्या झाकणाची वाफ आहे ती व्यवस्थित होऊन द्यायची आणि साबुदाणा छान मोकळा होऊन द्यायचा आणि मग आपल्याला सर्व करायचा आहे. आता पाच मिनिटं झाली आहेत आणि आपण साबुदाण्याला गॅस बंद केल्यानंतर अजिबात त्याचं झाकण काढलं होतं. आता पाच मिनिटांनी आपण हे झाकण काढूया. तुम्ही बघा इथे साबुदाण्याला केवढी छान वाफ भरली आहे आणि तो मोकळाही झालाय.
हा shabudana हे बघा एवढा छान मोकळा झालाय, प्लस मऊसूद झालाय, छान आतपर्यंत शिजलाय.
अजून एक खास टीप म्हणजे साबुदाण्याची खिचडी आधी करून ठेवली असेल आणि परत गरम करताना त्याच्यावर थोडासा दुधाचा हपका मारला आणि एक वाफ काढली की साबुदाण्याची खिचडी तेवढीच छान मऊ होते. कुकरलाही जरी एक शिट्टी काढली नुसती भांड्यात ठेवून तरीसुद्धा साबुदाण्याची खिचडी अगदी मऊसर होते. आपले लाडके पु ल देशपांडे म्हणतात, साबुदाण्याची खिचडी या एकाच कारणास्तव मला उपवास मान्य आहे. तेव्हा अशी सगळ्यांची आवडती साबुदाणा खिचडी नक्की करून बघा आणि मला कळवा कशी झाली आहे ते.